मंडळी, आजचा दिवस कसा गेला कळलंच नाही.
नमस्कार मंदाली, चला इथे पुण्यामध्ये आलो होतो पण काही एकदम जमलाही नाही. या मुलीला काही पुणे आवडला का नाही माहित नाही. अरे तुला माझी तिकीट नाही काढायची का? मी मोठा व्लॉगर आहे, बाबूराव म्हणतात मला, समजला का?
सॉरी.
आता आपण पंढरपूरला उतरलोय, एक नंबर एनर्जी आहे इथे. विठ्ठलाच्या मातीला पडला ना, आता जरा खायचा पण विचार करायला लागेल, भूक लागली रे.
वाह, काय जेवण आहे! असं जेवण कधीच खाल्लं नाही राव.
आता मी करणार आहे स्नान इंद्रायणी मध्ये. बघा मंदाली, एकदम पवित्र वातावरण आहे.
राम कृष्ण हरी. एकच नो वाटला रे मंदाली, एवढा पवित्र पवित्र फील झाला राव.
बघा मित्रांनो, आज मला माऊलीच्या दर्शन झाला.
Kiran bangar, तुम्ही यायला हव होता, इथे मज्जाच केली असती आपण.
मंडळी, आजचा दिवस कसा गेला कळलंच नाही. विठ्ठलाच्या कृपेनं सगळं जमलं. व्लॉग थांबवतोय आता, पण भक्तीचा योग नेहमी राहील.
विठ्ठल विठ्ठल.
मंदाली, लोकेशन पंढरपूरचं आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. हो, मी आहे बाबूराव व्लॉगर.